पाण्यासाठी बहुजन विकास आघाडीने vasai virar महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयावर मोर्चा काढून प्रशासनाच्या विरोधात तीव्र आक्रोश व्यक्त केला आहे. नायगाव भागातील पाणी टंचाई तत्काळ दूर करा, पाण्याच्या अर्धवट खोदून ठेवलेल्या पाईपलाईन पूर्ण करा, रस्ते, गटार आणि नाले दुरुस्त करा, नायगाव परिसर टँकर मुक्त करा या मागण्या घेऊन बहुजन विकास आघाडीने पालिका मुख्यालयावर शुक्रवारी आक्रोश मोर्चा काढला होता. बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ते सचिन घरत यांच्या नेतृत्वाखाली या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. पालिकेचे उपायुक्त समीर भूमकर आणि पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता सुरेंद्र ठाकरे यांनी मोर्चेकऱ्यांना भेटून पंधरा दिवसात पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिल्यानंतर मोर्चा शांत झाला आहे. महापालिका आमच्याकडून टॅक्स घेते पण आम्हाला सुविधा देत नाहीत, पाणीपट्टी वाढवली आहे असा रोषही आंदोलनकर्त्यांनी यावेळी व्यक्त केला.
चेतन घरत. आमच्या मुख्य मागण्या आहेत की नायगाव पूर्वमधून बघत असाल तर एम एम आर डीच्या वतीने नायगाव स्टेशन, नायगाव बापाणे फाटा ते उमेलमान आणि तसेच तिवरी फाटा ते गोयदापाडा या रस्त्यासाठी पैशाची मंजुरी सन्मान्य लोकनेता आमदार हितेंद्र ठाकूर यांनी त्यांच्या कार्यकालात पास केली होती. ते रस्ते मुद्दामून थांबवून ठेवले. एम एम आर डी बोलते की आमच्याकडे फंड नाही आहे. आता सागरी सेतूसाठी त्यांच्याकडे फंड आहे. आम्हाला त्या रस्त्यावरून जायला रोज ऍक्सिडेंट, रोज अपघात होतात. मुख्य मागणी आमचे रस्ते, गटार आणि पाणी या मूलभूत गरजा आहेत. या तिन्ही आम्हाला महापालिकेकडून भेटत नाहीयेत.
गोष्ट हा आहे की मोर्चा काढायला गरज का पडावी प्रत्येकाला? आमचा अधिकार आहे पाणी मिळणं, रस्ते चांगले असणं, हा प्रत्येक माणसाचा गरजेचा अधिकार तुम्हाला दे- देणं ही गरज आहे. जर तुम्ही टॅक्स घेता, प्रत्येक गोष्टीचे पैसे घेता, तर आम्हाला द्या ना तुम्ही. प्रत्येक आज महिला मला वाटते सगळे कामं सोडून इथपर्यंत येऊन पोहोचले कशासाठी? फक्त पाण्यासाठी किंवा रस्त्यांसाठी. मग ते माणसांपर्यंत पोहोचत नाहीये म्हणून इथे आले.
सुलभा परब.
पावसामध्ये एवढे हाल होतात आहे रस्त्यामध्ये, अक्षरशः पा- त्या पाण्यात, घाणीच्या पाण्यातून आम्ही आमच्या मुलांना गुडघ्याभर पाण्यातून घेऊन जातो. हे तर थांबलं पाहिजे, रस्ते व्यवस्थित झाले पाहिजे. पियायचं पाणी व्यवस्थित येत नाही, पाण्यामध्ये वास घाण येतोय, कितीतरी प्रॉब्लेम आहेत आमच्याकडे.